नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आता मी भुरकवडी खटाव फाटीवरती उद्या दिनांक 20 ऑगस्ट 2025 ला लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दुसा बैल मैदान होणार होतं, परंतु पाऊस सगळीकडेच आहे ना की इथंच आहे, फक्त ऑल महाराष्ट्रात पाऊस पडतोय. आता आपण बातम्याच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून बघतोय, बरेचसे बैलगाडी मालकांचे फोन आले. आयोजक कमिटीने सांगितलेलं एक 4 वाजेपर्यंत अंदाज घेऊन 4, 4:30 वाजता आपण मुलाखत टाकू. त्या अनुषंगानं फाटीवरती आलोय. आपल्यासोबत मैदानाचे आयोजक आहेत संजू भाऊ, त्यांच्याकडून जाणून घेऊ मैदानाची पुढील रूपरेषा कशी आहे, मैदान उद्या होणार आहे का नाही आणि मैदानासंदर्भात काय अपडेट आहे. संजू भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, उद्या आपलं एक जुनं पारंपरिक म्हणून ज्या मैदानाला 20-22 वर्षाची परंपरा आहे अण्णाभाऊ साठेंच्या, अण्णाभाऊ साठेंच्या
मैदान आहे ना, जुनी परंपरा असलेलं हे मैदान होतं. पण काय झाले, गाड्या बेड्या नोंद झालेल्या आहेत त्या. पण गंमत अशी आहे की पाऊस सगळीकडेच महाराष्ट्रात पाऊस चालू आहे.
हो.
आता ह्या फाटीला म्हणजे असा विषय आहे की ह्या फाटीला इतका मोठा काही पाऊस नाहीये, पण तरी पण आपलं बैल मालकांची गैरसोय नको म्हणून आपण एक निर्णय असा घेतलाय की आपलं 21 तारखेला, 20 आणि 21 तारखेचं परमिशन आहे.
बर.
बघा, ही परमिशन तुम्ही बघू शकताय. तसं काय म्हणजे नाही का, ही नाही
परमिशनचा फोटो मी टाकतो मुलाखतीत.
हा.
2 दिवसाची परमिशन आहे, 20/8/2025 आणि 21/8/2025. तर मग तुमचं म्हणणं काय की उद्या न घेता परवा मैदान होणार?
हा, उद्या न घेता आपण काय आहे की आता बघताय तुम्ही सगळीकडे पाऊस चालूच आहे. लोकांचं फोन यायला लागले तर की काय नेमकं मैदानाचे अपडेट काय, अपडेट काय. पण ते बैलगाडी मालकांना मी एवढं सांगतो की आज जे उद्या जे मैदान होणार होतं 20 तारखेला, ती मैदान 21 तारखेला घेतलं जाईल. जर उद्या जरी समजा असा पाऊस जर राहिला तरी पण तुम्हाला अपडेट दिली जाईल. बैल मालकाचा कुठल्याही नुकसान आपल्याला करायचं नाही किंवा होणार पण नाही.
नुकसान नक्कीच. बैलगाडी मालकांना लक्ष द्या, उद्याचं मैदान आता म्हणजे आज दिनांक 19 आहे, उद्याचं मैदान कॅन्सल, तेच मैदान परवा दिवशी म्हणजे 21 ला होणार आहे. जर उद्या जरी पाऊस असा राहिला तरी आपल्याला असेच उद्या एक बाईटद्वारे आपल्याला माहिती दिली जाईल फाटीची. आणि जर उद्या जरी पाऊस राहिला तरी परवाचं कॅन्सल करून पुढील तारीख लवकर जाहीर केली जाईल.
आणि ज्यांना कोणाला नोंद करायची त्यांनी
आणि ज्यांना नोंद करायची त्यांनी करून घ्या. जरी उद्या समजा परवा जरी मैदान झालं नाही तरी ज्या बैलगाडी मालकांनी नोंद केली त्यांना पैसे त्यांचे
परत माघारी ज्या नंबरवरून आले त्या नंबरला परत तीच पैसा आहे असं माघारी दिले जातील, त्यात काही अडचण नाही.
नक्कीच. बरं, आतापर्यंत साधारणतः नोंद किती झाली संजू भाऊ?
आतापर्यंत 250 गाड्यांची नोंद झालेली आहे.
बर.
हा, आणि बरेचसे बैल मालकांचा फोन अजून बी चालूच आहे, पण त्यांना आपलं सांगितलंय की तुम्ही आपले नोंद करून घ्या, मैदानाचे अपडेट तुम्हाला वेळची वेळ दिली जाईल. कोणाचीही गैरसोय नको आहे आपल्याला, किंवा कोणाचंही नुकसान नको आहे की बाबा नो नाही का कोणी इथनं निघालाय कोण तिथनं आलाय असं काही नको. म्हणून त्यांना सगळ्यांना बैलगाडी मालकांना म्हणजे एवढंच मी सांगू इच्छितो की तुम्हाला ज्यांना नोंद करून घ्यायची आहे त्यांनी नोंद करून घ्या. जरी पण समजा उद्याचं मैदान, आता आजचं मैदान उद्या कॅन्सल झाले, समजा उद्याचं जरी असा पाऊस राहिला आणि जरी समजा मैदान कॅन्सल झालं तरी पण त्याची आपली प्रवेश फी ज्या नंबरवर आली त्या नंबरला माघारी दिले जाईल. आणि अफवांना काय कुठल्याही अफवांना बळी पडू नका. त्यामुळं कोण नाही का कोण काय म्हणतोय कोण काय म्हणतोय ह्याच्याकडे काही लक्ष देऊ नका. माझा नंबर आहे म्हणजे त्या ह्याला ऑनलाईन आपल्या ह्याच्यासाठी संपर्कासाठी डायरेक्ट तुम्ही मला फोन करा.
ऑनलाईनला संपर्क
माझ्याकडनं काय असेल ते अपडेट विचारा. कुठल्याही माणसांना फोन करून आपलं बळी पडू नका की बाबा पाऊस आहे किंवा नाही, काय असेल ती तुम्हाला इमानदारीने तुम्ही सांगणार. माझा पण एक बैल पळतो, त्यामुळं मला बैलवाल्याची काय किव आहे ती फक्त माझ्या आत्म्यालाच माहित आहे. त्यामुळं मी तुमचा गैर वर्तणूक कधी करणार नाही. तुम्हाला त्रास होईल असं आपल्याला मैदान घ्यायचंच नाही. शेवटी बैल पळणार आहे ती, त्याच्यामुळं बैलांचा बी विचार करून मी मैदान घेणार. उद्या जर पाऊस जर उघडला तर मी परवा दिवशी मैदान घेणार.
घेणार.
तशी तुम्हाला उद्याच्याला अपडेट दिली जाणार.
आणि नाही जरी पाऊस उघडला तरी कॅन्सल म्हणून घोषित केलं जाईल.
हा, आणि पाऊस जर आला, पाऊस जरी नाही आला तरी मैदान होणार, आणि आला तर कॅन्सल म्हणून सांगितलं जाणार.
कॅन्सल नक्कीच. तर राहिलेल्या बैलगाडी मालकांनी नोंद करा. पाठी बघू शकता आता चालूला कसं आता मैदान हा या पाठी सुद्धा होऊ शकते, कारण या पाठीचं वैशिष्ट्य आहे किती पाऊस झाला तरी चिखल होत नाही काय, परंतु बैलांचं नुकसान नको, कारण मुख्य चित्रभाव अन्याय नाही झाला पाहिजे संजय भाऊ.
हो हो,
आणि काय झालं, बैलगाडी मालक लांब नेणार, आपल्याला कुठल्या बैलगाडी मालकाचं नुकसान करायचं नाही.
नो लांब नेणार नाही, नुकसान नाहीच करायचं.
त्या अनुषंगानं बैलगाडी मालकांना विनंती आहे, उद्याचं मैदान 20 ऑगस्ट 21 ऑगस्टला घेतले, ज्यांना नोंद करायचं त्यांनी करून घ्या. जरी परवाचंही मैदान उद्या समजा पाऊस जास्त झाला असाच राहिला, उद्या अपडेट दिले जाईल. आणि कॅन्सल झालं मैदान जर ज्यांचे ऑनलाईन पैसे आले त्यांना त्यांचे पैसे माघारी भेटतील.
माघारी दिले जातात.
निश्चिंत राहा आणि काय अपडेट असतील तर फोन करा. आणि उद्याचं मैदान फक्त एवढं लक्षात ठेवा, आता परवा दिवशी 21 तारखेला घेतले, उद्या बाकीचे अपडेट आपल्याला दिले जाईल. धन्यवाद.
धन्यवाद.